नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा, हम बुलबुले हैं इसकी ये गुलसितां हमारा. भारतीय प्रजासत्ताक दिन अमृत महोत्सवी 75व्या वर्षानिमित्त सांगली जिल्हा विविध सामाजिक संघटना व संस्था यांच्या वतीने मिरज सलगरे रोड टाकळी फाटा येथे 75 रुपये किलो जिलेबी वाटप होणार आहे. भारतीय संविधान अमृत महोत्सवी वर्ष, भारतीय प्रजासत्ताक दिन हा गोड आनंदोत्सव घरोघरी साजरा होण्यासाठी सांगली जिल्हा विविध सामाजिक संघटना व संस्था यांच्या वतीने 75 रुपये किलो जिलेबीचे वाटप होणार आहे. तरी आपला हा आनंद द्विगुणित करण्यासाठी मिरज सलगरे रोड टाकळी फाटा महावीर चौक येथे हे जिलेबीचे वाटप होणार आहे. तरी आपण सर्वांनी एकत्र येऊन भारतीय प्रजासत्ताक दिन व भारतीय संविधान अमृत महोत्सव साजरा करूयात.